नमस्कार. MPSCच्या तयारीमध्ये आधुनिक भारताचा इतिहास हा खूप महत्वाचा विषय आहे आणि त्यातही काही व्यक्तिमत्व अशी आहेत ज्यांच्यावर आयोग वारंवार प्रश्न विचारतं. त्यातल्याच एक म्हणजे Pandita Ramabai.
अगदी बरोबर. पंडिता रमाबाईंबद्दलच्या स्रोतांमध्ये आपल्याला दोन म्हणजे अगदी परस्पर विरोधी चित्र दिसतात.
हो, एकीकडे संस्कृत परंपरेतून घडलेली एक विदुषी जिला सरस्वती म्हणून गौरवलं गेलं.
आणि दुसरीकडे त्याच परंपरेच्या रूढींवर अत्यंत कठोरपणे प्रहार करणारी एक बंडखोर समाजसुधारक.
आणि हाच त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि गुंतागुंतीचा धागा आहे, नाही का?
हो, ज्या व्यवस्थेनं त्यांना सर्वोच्च सन्मान दिला त्याच व्यवस्थेतील त्रुटींवर त्यांनी बोट ठेवलं. आज आपण याच प्रवासाचे महत्त्वाचे टप्पे उलगडून पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया त्या मुळांपासून जिथे या बंडखोरीची बीजं पेरली गेली असावीत, त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीपासून. रमाबाईंचं पूर्ण नाव होतं रमा अनंतशास्त्री डोंगरे. त्यांचा जन्म 23 एप्रिल 1858 रोजी कर्नाटकातल्या गंगामूळ इथला. पण त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी त्या काळाच्या मानाने खूपच वेगळी होती.
त्यांचे वडील अनंत शास्त्री डोंगरे हे एक कर्मठ ब्राह्मण होते, पण त्यांचे विचार ते कमालीचे पुरोगामी होते.
बरोबर. त्या काळात त्यांनी समाजाचा प्रचंड विरोध पत्करून आपल्या पत्नीला आणि मुलीला म्हणजे रमाबाईंना संस्कृत शिकवलं.
आणि याची किंमत म्हणून ज्ञातीबांधवांनी त्यांना वाळीत टाकलं.
हो, आणि ही घटनाच रमाबाईंच्या संपूर्ण आयुष्याचा पाया आहे असं मला वाटतं. ज्ञानासाठी समाजाशी संघर्ष करण्याची वृत्ती त्यांना घरातूनच मिळाली. त्यांच्या बुद्धिमत्तेची झेप इतकी मोठी होती की एका स्रोतानुसार वयाच्या 15व्या वर्षापर्यंत त्यांना पुराणातले 18,000 श्लोक तोंडपाठ होते.
18,000?
हो, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. 1877च्या महाभयंकर दुष्काळात त्यांच्या आईवडिलांचं निधन झालं आणि त्या अक्षरशः रस्त्यावर आल्या.
म्हणजे एका पाठोपाठ एक आघात. आई वडील गेले.
आणि त्यानंतर त्या आपले भाऊ श्रीनिवास शास्त्री यांच्यासोबत भारत भ्रमण करत फिरल्या. या प्रवासाने त्यांना पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडचं खरंखुरं भारत दर्शन घडवलं. विशेषतः स्त्रियांची दयनीय अवस्था त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली.
बरोबर. आणि याच प्रवासाने त्यांच्या भविष्यातील कार्याची दिशा ठरवली असं म्हणता येईल. 1878 साली त्या कलकत्त्याला पोचल्या.
जे त्यावेळच्या बौद्धिक चळवळीचं केंद्र होतं.
हो, आणि तिथे त्यांच्या अफाट संस्कृत ज्ञानाने बंगाली विद्वान अक्षरशः थक्क झाले.
विचार करा, कलकत्तेच्या सिनेट हॉलमध्ये मोठमोठे विद्वान बसले आहेत आणि त्यांच्यासमोर एक 20 वर्षांची तरुण मुलगी संस्कृतमध्ये प्रवचन देत आहे.
अविश्वसनीयच.
आणि तिथेच त्यांना पंडिता आणि सरस्वती या पदव्यांनी गौरवण्यात आलं.
एका महिलेला, विशेषतः इतक्या तरुण मुलीला असा सन्मान मिळणं ही त्या काळात एक ऐतिहासिक घटना होती. इतकंच नाही तर बंगाली स्त्रियांनी त्यांना भारतवर्षीय स्त्रियांचे भूषण असं मानपत्रही दिलं होतं.
अगदी. पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातली संकटं काही थांबली नाहीत. 1880मध्ये त्यांचे भाऊ श्रीनिवास यांचंही निधन झालं आणि त्या पूर्णपणे एकाकी पडल्या.
आणि ह्याच एकाकीपणात त्यांनी एक असं पाऊल उचललं ज्याने तत्कालीन समाजाला एक मोठा हादरा दिला. त्यांनी 1880मध्ये बिपिन बिहारी मेधवी या बंगाली वकिलांशी विवाह केला.
हा विवाह त्या काळाच्या मानाने प्रचंड क्रांतिकारक होता.
हो, एकतर हा आंतरजातीय विवाह होता, म्हणजे ब्राह्मण स्त्री आणि शूद्र पुरुष, ज्याला प्रतिलोम विवाह म्हटलं गेलं.
दुसरा म्हणजे आंतरप्रांतीय होता आणि तिसरा म्हणजे तो कोणत्याही धार्मिक विधींशिवाय कायद्याने नोंदणी पद्धतीने, म्हणजे सिव्हिल मॅरेज पद्धतीने केलेला होता.
प्रत्येक गोष्टीत बंडखोरी.
खरे. पण हे सुखही फार काळ टिकलं नाही. लग्नानंतर अवघ्या महिन्यातच 1882मध्ये त्यांच्या पतीचं कॉलराने निधन झालं.
तरुणपणीच वैधव्य त्यांच्या वाट्याला आलं.
आणि त्यातून सावरून आपली एकुलती एक मुलगी मनोरमा हिला घेऊन पुन्हा शून्यातून उभं राहणं, ही मानसिक ताकद आली कुठून असेल याचा विचार करूनच अंगावर काटा येतो.
पतीच्या निधनानंतर त्या पुण्यात आल्या. न्यायमूर्ती रानडे आणि डॉक्टर भांडारकर यांसारख्या सुधारकांनी त्यांना महाराष्ट्रात येऊन काम करण्याचं निमंत्रण दिलं होतं. महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणेच्या केंद्रस्थानी येऊन त्यांनी थेट कामालाच सुरुवात केली आणि त्यातूनच आर्य महिला समाजाचा जन्म झाला.
1882मध्ये आर्य महिला समाजाची स्थापना, याचा मुख्य उद्देश काय होता?
मुख्य उद्देश होता स्त्रियांना एकत्र आणून त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं. बालविवाह, शिक्षणाचा अभाव, स्त्रियांचं परावलंबन.
या सगळ्या रूढींविरुद्ध.
हो, यांसारख्या रूढींविरुद्ध जनजागृती करणं. आणि त्या फक्त पुण्यात थांबल्या नाही तर मुंबई, सोलापूर, अहमदनगर अशा अनेक ठिकाणी याच्या शाखा उघडल्या.
आणि त्याच वर्षी त्यांनी एक खूप मोठं काम केलं, ते म्हणजे हंटर कमिशन समोर दिलेली साक्ष. मला इथे एक प्रश्न पडतो. त्या काळात इतके मोठे पुरुष सुधारक होते, मग एका तरुण विधवेची साक्ष इतकी प्रभावी कशी ठरली की थेट इंग्लंडच्या राणी व्हिक्टोरियापर्यंत तिचे पडसाद उमटले?
खूप महत्वाचा मुद्दा आहे. रमाबाईंनी फक्त भावनिक आवाहन केलं नाही, त्यांनी अत्यंत तर्कशुद्ध आणि व्यावहारिक मुद्दा मांडला. त्यांनी सांगितलं की भारतीय स्त्रिया पुरुष डॉक्टरांकडून उपचार घ्यायला संकोचतात, त्यामुळे हजारो स्त्रिया विनाउपचार मृत्युमुखी पडतात. स्त्रियांच्या आरोग्यासाठी स्त्री डॉक्टरांची किती नितांत गरज आहे हे त्यांनी आकडेवारी आणि उदाहरणांसह आयोगाला पटवून दिलं.
म्हणजे त्यांची बुद्धिमत्ता, स्पष्टवक्तेपणा आणि आत्मविश्वास यामुळे त्यांची साक्ष इतकी प्रभावी ठरली.
अगदी.
आणि त्याचा परिणाम म्हणून डफरीन फंड सुरू झाला. यातून त्यांची केवळ सामाजिक जाणच नाही, तर उच्च पातळीवर धोरणांना प्रभावित करण्याची क्षमताही दिसून येते.
यानंतरच त्या वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला गेल्या, बरोबर?
हो.
1883मध्ये त्या वैद्यकीय शिक्षणासाठी इंग्लंडला गेल्या. त्यासाठी लागणारा पैसा त्यांनी Stri Dharma नीती हे पुस्तक लिहून त्याच्या विक्रीतून उभा केला.
पण ते डॉक्टर होऊ शकल्या नाहीत.
नाही, दुर्दैवाने त्यांना असलेल्या बहिरेपणामुळे त्या वैद्यकीय शिक्षण पूर्ण करू शकल्या नाहीत. पण इंग्लंडमधल्या वास्तव्याने त्यांच्या वैचारिक आयुष्यात एक मोठं वादळ निर्माण केलं.
इथेच त्यांच्या धर्मांतराची प्रक्रिया सुरू झाली.
हो, इंग्लंडमधील वॉन्टेज येथील एका मठात ख्रिस्ती धर्मातील सेवाभाव, विशेषतः असहाय्य आणि गरजू लोकांची केली जाणारी सेवा पाहून त्या खूप प्रभावित झाल्या आणि 29 सप्टेंबर 1883 रोजी त्यांनी आपली मुलगी मनोरमासोबत ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला.
आणि या एका निर्णयाने भारतात, विशेषतः महाराष्ट्राच्या सामाजिक वर्तुळात अक्षरशः भूकंप झाला.
हो ना, बाळ गंगाधर टिळकांसारख्या सनातनी नेत्यांनी त्यांच्यावर प्रचंड टीका केली. पण रमाबाईंचं म्हणणं होतं की हिंदू धर्मातील मूर्तीपूजा, पुजाऱ्यांचा दांभिकपणा आणि स्त्रियांना दिले जाणारे दुय्यम स्थान त्यांना मान्य नव्हतं. त्यांच्या मते ख्रिस्ती धर्मात त्यांना जास्त समानता आणि सेवाभावाची प्रेरणा दिसली.
इंग्लंडनंतर त्या अमेरिकेला गेल्या आणि तिथे त्यांनी एक असं काम केलं ज्याची आजही चर्चा होते.
बरोबर, त्यांनी The High Caste Hindu Women हे पुस्तक लिहिलं.
हे पुस्तक म्हणजे एक प्रकारे भारतीय, विशेषतः उच्चवर्णीय हिंदू बालविधवांच्या शोषणाचं एक अत्यंत विदारक चित्र होतं.
अगदी.
या पुस्तकामुळे वाद निर्माण झाला, पण त्याचवेळी अमेरिकेत निधीही उभा राहिला.
आणि याच निधीतून भारतात शारदा सदनचा पाया रचला गेला. 11 मार्च 1889 रोजी त्यांनी मुंबईत शारदा सदन या संस्थेची स्थापना केली.
जी प्रामुख्याने बालविधवांसाठी होती.
आणि एक इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या पत्नी आनंदीबाई कर्वे या संस्थेच्या पहिल्या विद्यार्थिनी होत्या.
हो, आणि इथेच खरा संघर्ष सुरू झाला. शारदा सदन हे एका बाजूला विधवांना आधार देणारं घर होतं, पण दुसऱ्या बाजूला ते एका मोठ्या वैचारिक युद्धाचं केंद्र बनलं.
म्हणजे कसं?
रमाबाईंनी ख्रिस्ती धर्म स्वीकारल्यामुळे शारदा सदनमध्ये धर्मांतर घडवून आणलं जातंय, असा थेट आरोप लोकमान्य टिळकांसारख्या सनातनी नेत्यांनी केसरीमधून केला. टिळक आणि त्यांच्या समर्थकांसाठी हिंदू स्त्री ही राष्ट्रीय संस्कृतीचं प्रतीक होती. रमाबाईंनी धर्मांतर करून आणि इतरांना त्या मार्गावर नेऊन त्या प्रतीकावरच आघात केला असं त्यांना वाटत होतं.
आणि त्यामुळे सुरुवातीला पाठिंबा देणारे न्यायमूर्ती रानडे आणि डॉक्टर भांडारकर
यांसारख्या सुधारकांनीही या दबावाखाली शारदा सदनचा पाठिंबा काढून घेतला.
या टीकेला रमाबाईंनी काय उत्तर दिलं?
रमाबाईंनी अत्यंत ठाम भूमिका घेतली. त्यांनी स्पष्ट केलं की त्या कोणावरही धर्मांतर लादत नाहीत, पण कोणी स्वेच्छेने ख्रिस्ती धर्माबद्दल शिकू इच्छित असेल तर त्याला रोखणारही नाहीत.
हा वाद इतका वाढला की अखेर त्यांनी आपल्या कार्याचं केंद्र पुण्याजवळ केडगाव येथे हलवलं.
आणि तिथेच त्यांनी मुक्ती मिशनची स्थापना केली. मला वाटतं हे त्यांच्या आयुष्यातलं सर्वात मोठं आणि महत्वाकांक्षी कार्य होतं.
येथे मुक्ती मिशनची स्थापना केली. हे एक प्रचंड मोठं कार्य होतं. विचार करा, हजारो निराधार, पीडित आणि दुष्काळग्रस्त स्त्रिया तिथे आश्रयाला आल्या होत्या.
आणि रमाबाईंनी त्यांना केवळ दोन वेळचं जेवण दिलं नाही, तर त्यांना शेती, विणकाम, मुद्रणकाम यांसारखं व्यावसायिक प्रशिक्षण देऊन स्वावलंबी बनवलं.
त्यांचे कार्य एका बाजूला हजारो स्त्रियांना जीवनदान देत होते, तर दुसऱ्या बाजूला धर्मांतराच्या मुद्द्यावरून तीव्र सामाजिक विरोधाला तोंड देत होते.
त्यांनी केडगावमध्ये जे मोठे संकुल उभारले ते त्यांच्या संघटन कौशल्याची साक्ष देतं. खरंच हे मुक्ती मिशन म्हणजे केवळ एक निवारागृह नव्हतं, ती एक स्वयंपूर्ण वसाहत होती. मला तर त्यांच्या व्यवस्थापन कौशल्याचं आश्चर्य वाटतं. त्यांनी ज्या प्रकारे वेगवेगळ्या गरजांसाठी वेगवेगळे विभाग उभे केले, कृपा सदन, प्रीती सदन, बातमी सदन, ते अविश्वसनीय आहे.
बरोबर. कृपासदन हे पतित मानल्या गेलेल्या किंवा फसवणूक झालेल्या स्त्रियांसाठी होतं. प्रीतीसदन वृद्ध आणि अशक्त स्त्रियांसाठी.
आणि बातमी सदन?
बातमी सदन ही अंधांसाठीची शाळा होती, जिथे ब्रेल लिपीतून शिक्षण दिलं जाय. विशेष म्हणजे रमाबाईंची मुलगी मनोरमा स्वतः अंधांना शिकवत असे. आणि सदानंद सदन हे अनाथ मुलामुलींसाठी होतं. प्रत्येक घटकाचा किती बारकाईने विचार केला होता हे यातून दिसतं.
या संस्थात्मक कामासोबतच त्या एक प्रभावी लेखिकाही होत्या. त्यांच्या लेखनातून त्यांचे विचार अधिक स्पष्ट होतात.
हो, आणि त्यांचं सर्वात गाजलेलं आणि प्रभावी इंग्रजी पुस्तक म्हणजे The High Caste Hindu Woman. हे पुस्तक त्यांनी अमेरिकेत असताना लिहिलं होतं, जेणेकरून भारतातील स्त्रियांच्या कार्यासाठी निधी उभारता येईल.
आणि त्यात त्यांनी काय मांडलं होतं?
त्यात त्यांनी मनुस्मृतीसारख्या धर्मग्रंथांचे दाखले देत बालविवाह, वैधव्य आणि शिक्षणाचा अभाव यामुळे उच्चवर्णीय हिंदू स्त्रियांची होणारी सामाजिक कुचंबणा अत्यंत प्रभावीपणे मांडली. पाश्चात्य जगाला भारतीय स्त्रियांच्या स्थितीची ओळख करून देणारा हा एक स्फोटक दस्तऐवज होता. या व्यतिरिक्त त्यांनी स्त्रीधर्म नीती आणि युनायटेड स्टेट्सची लोकस्थिती आणि प्रवास वृत्त ही पुस्तकंही लिहिली. आणि त्यांच्या आयुष्याचा शेवटच्या टप्प्यातलं एक मोठं काम.
बायबलचं भाषांतर.
हो, त्यांनी मूळ हिब्रू आणि ग्रीक भाषांमधून थेट बायबलचे मराठीत भाषांतर केले. हे त्यांच्या विद्वत्तेचं आणि श्रद्धेचं प्रतीक मानलं जातं. हे सर्व बघता एक गोष्ट स्पष्ट होते की रमाबाईंनी केवळ समस्या मांडल्या नाहीत.
तर त्यावर प्रत्यक्ष उपाय शोधले.
हो, शारदा सदन आणि मुक्ती मिशन सारख्या प्रचंड मोठ्या संस्था उभ्या करून त्या केवळ विचारवंत नव्हत्या, तर एक कर्त्या सुधारक होत्या.
त्यांच्या या अफाट कार्याची दखल ब्रिटिश सरकारनेही घेतली.
1919मध्ये त्यांना कायसरे हिंद हे सुवर्णपदक देऊन गौरवलं. पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील दुःख संपलं नव्हतं.
नाही. 1921मध्ये त्यांची मुलगी मनोरमा हिचं निधन झालं आणि हा त्यांच्यासाठी खूप मोठा धक्का होता. त्यानंतर काही महिन्यांतच 5 एप्रिल 1922 रोजी पंडिता रमाबाईंचं केडगाव येथे निधन झालं.
Pandita Ramabai चा वारसा तो खूप गुंतागुंतीचा आणि बहुआयामी आहे.
अगदी. त्या स्त्री शिक्षणाच्या दीपस्तंभ होत्या, एक बंडखोर समाजसुधारक होत्या ज्यांनी आंतरजातीय विवाह केला, परदेशात जाऊन शिक्षण घेतलं आणि हजारो निराधार स्त्रियांना स्वावलंबी बनवलं. पण त्याचवेळी त्यांच्या धर्मांतराच्या कार्यामुळे त्या आयुष्यभर वादग्रस्तही राहिल्या.
खरंय.
त्यांचं मूल्यमापन करताना त्यांच्या कार्याची भव्यता आणि त्याभोवतीचे वाद या दोन्ही बाजू समजून घेतल्याशिवाय आपण त्यांना न्याय देऊ शकत नाही.